मला दाखवतो एक मिनिट. विषय असा आहे, ऐ, त्या झाडा हाडं राहायची ते आणि ह्या फांदी बसायची, त्यांची आजी होती. तर हाय दोस्तो, आम्ही तिघं मुलं अं, कुठं आले आपण सध्या?
सध्या Yes, yes.
जमनी होय. चलो travel, sorry struggle, sorry, काय रे?
Let's go, let's go.
आठवण आता. टॉपचा विषय कसा आहे? बिंडा बिंडा कसा आहे? आणलाय म्हणते ती नका व्हिडिओ बघितला का ते?
कसा आहे बंडा?
कसा आहे बंडा? धावणीला बांधायलो पण सुटायलो.
म्हणायला म्हणायलाच खायला दे म्हणायला आता.
म्हणायला खायला दे. कसा बसतोय बघ.
कसा आहे बंडा? टॉपचा शेव,
शिरला काटा पायात हो.
टॉपचा शेव.
आम्ही सध्या आलो आहे, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. विषय असा आहे, आईच्या गावात सांडल्या बिंडल्या विषय घातक होतो. ये देखो, इलाका देखो, अय्यो कैसा है, देखो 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 कैसा है. तर इथं आम्ही गमलोय अशा तऱ्हेने. मग आम्हाला काय सुचना असा विषय आहे.
कॅमेरा स्विच करा आहे की मोबाईल?
पडलो, वाघाने खाल्लं, बिबट्या आला चढला म्हणजे आमच्या अंगा बिंगाव आम्हाला धरलं, हाणलं, मारलं, त्याला जबाबदार महाराष्ट्र शासन राहील, आम्ही राहणार नाही. अशा काही गोष्टी आहेत प्रॅक्टिकली, नाही का? म्हणजे ठीक आहे. आता आम्ही आले झाडाखाली, ती पिपळाच्या, ती भव्य दिव्य पिपळाच्या. केस माझी खूप झाली ती, नाही का? म्हणजे तुम्हाला झाडं बघायचे गाईज, गाईज ह्या झाडा हाडं राहायची, त्यांची मावशी होती आणि ह्या फांदी बसायची, त्यांची आजी होती. अशा गोष्टी काही इथे घडल्यात प्रॅक्टिकली. ओके, स्वतः मी आप तुमचा मनातला माणूस स्वतः मी. नाव काय रे माझं? अरे नाही रे, प्रॉपर नाव काय माझं?
ना ना विचार नाही.
अशा तऱ्हेने आम्ही नाही का म्हणजे असं हिंडतोय वगैरे वगैरे, तर वगैरे वगैरे नाही, वगैरे वगैरे, तर वगैरे वगैरे बी नाही, सगळं नाही का म्हणजे अशा काही गोष्टी घडतात आयुष्यात, लाईफमध्ये माणसाच्या, खचून नाही जायचं. दिसतोय का मला मी आता खूप लाईफमध्ये स्ट्रगल करून आलो आहे. विषय असा आहे, पेपर चालू आहेत, पेपर चालू आहेत, पेपर चालू आहेत, अभ्यास करा, अभ्यास करा ना.
कसा आहे बंडा? कृष्णा इथं बघ कसा आहे बंडा बसलाय. टॉपचा शेव.
बेकार माने हिंडतोय कुत्रे मारत.
पेपर इथे घेऊन
ह्या ह्या काय ह्या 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 पोरामुळे बिघडली मी. हे पोरगं बघा, ह्याने बिघडवलं आहे मला आयुष्यात. माझी प्रगती ह्याने आयुष्यात मी ह्याने ह्याने माझी प्रगती थांबवली.
कसा आहे बंडा? कुठलं बिवड्या आणते ती पोरं? कुठली प्रगती
अरे सॉरी, प्रगती प्रगती.
म्हणलं ह्याने कुठली प्रगती?
तर आता काय मी नाही काय बोलू शकत. दॅट्स नाही का मतलब तो माझा विषय नाही.
समज जाओ, समज जाओ.
ओके I. तर हा एरिया आहे. आम्हाला सध्या खूप पीक स्थलांतर भेटलं आहे. आम्ही इथं दोन मिनटं झोपून संध्याकाळी इथून जाणार आहे.
वाटतंय.
ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
कसा आहे बंडा?
धन्यवाद.